नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण आज तयार करणार आहोत नाश्त्यासाठी हलका फुलका झटपट होणारा नाश्ता. रोज ते कांदा पोहे, उपीट, शेवाळ्याचं उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. घरच्यांना आवडणार आणि लहान मुलांच्यात भांडणं शंभर टक्के लागणार. अगदी आमच्या घरामध्ये लागणार ना तशीच. तर थोडंच केलं आणि तेवढ्यासाठी सुद्धा माझ्या मुलांची भांडणं लागली होती. म्हणजे तुम्हाला कळालं असेल की हा पदार्थ खूप छान टेस्टी झाला होता. तर इथं घेतला आहे एक वाटी मूग डाळ. ट्रायलसाठी करण्यासाठी थोडंसंच वाप घेतलं आहे, पण खूप छान झालं आहे. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा नाश्त्यासाठी तुम्ही. तर इथं एक वाटी मूग डाळ भिजत घातली होती अर्धा तुसा तासापूर्वी. नंतर अर्धी वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी पोहे ते मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आणि आपण भिजत घातलेला हा आता मूग डाळ आहे ते घालून घ्यायची मिक्सरच्या जारमध्ये. चांगली भिजली की मी छान अशी बारीक होते आणि त्यामध्ये घालायचं दही. इन्स्टंट करायचं म्हटलं की दही आणि इनो ही दोन गोष्टी येतातच, त्यामुळे आंबट दह्याचा वापर करायचा. जे नॉर्मल असतं ना, तुम्ही ल तुमच्या लहान मुलांना एक वर्षाच्या आतील किंवा एक वर्षाच्या दोन वर्षाच्या मुलांना देणार असेल तर थोडं कमी आंबट घेतलं तरी चालतं, पण इथं मी घेतलं आहे आंबट, त्यामुळे काय होतं ढोकळा छान टेस्टला लागतो, आंबूस असा छान लागतो. छान अशी याची पेस्ट करून घ्यायची, प्युरी करून घ्यायची आणि लगेचच आता आपण टोपामध्ये घालणार, म्हणजे पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आणि घालून हे आता दहा मिनिटासाठी ठेवायचं. दहा मिनटं किंवा पंधरा मिनिटासाठी इन्स्टंट करायचं आहे. एका तासाच्या आत हे नाश्त्याचा प्रकार होतो. पौष्टिक, हलका फुलका, तुमच्या हातात घेतलं ना कापसाचा गोळा घेतलाय काय असंच वाटेल तुम्हाला. हा आतून असा जाळीदार छान असं दहा मिनिटांनंतर आपण आता हे टोप उघडून बघितलं आहे, त्या छान असं पीठ भिजलं आहे. त्यामध्ये घालायचं दोन ते तीन चमचे तेल आणि त्यामध्ये घालायचं हा इनो. इन्स्टंट करायचं म्हटलं की इनो येतोच, आंबट दही आणि हे छान मिक्स करून घेतलं की पळीच्या साहाय्यानं किंवा ह्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं. फ्लफी असं पीठ तयार होतं. अगदी ढोकळ्याचं असताना तसंच बाजारामध्ये विकत आणतो आणि त्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर जे पिठाचं फेस येतो किंवा तो एकदम रेडी होतो ना, त्याच पद्धतीनं हे पीठ तयार झालं आहे. ज्या आपण करणार आहोत म्हणजे ढोकळा करायचं, ढोकळा पात्र असू दे, ताट असू दे, त्याला तेल लावून घ्यायचं छान असं, म्हणजे ढोकळा आहे तो सहजरित्या निघला जातो. आणि त्यामध्ये घालायचं हे आता बॅटर घालून घ्यायचं. मूग डाळाचं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं, इनो घातलं की लगेचच ह्या हे करून घ्यायचं. पाणी ठेवलं आहे मी शेगडी गरम करण्यासाठी. ढोकळा, इडली असू दे किंवा कुठलाही वाफेवरचा पदार्थ करायचा झाल्यानंतर एक पाच मिनटं पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आणि नंतर हा ठेवायचं. म्हणजे जे इडली असू दे, आपण ढोकळा करत आहोत ते, म्हणजे ह्याला छान असं स्पंज येतो, फुगला जातो, शिजला जातो. आणि दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवर हे आता ढोकळा शिजवून घ्यायचा. म्हणजे हाय फ्लेमवर, तुम्हाला ऐकलं असेल ना, हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचा. छान असा हा ढोकळा शिजला आहे, सुरी अशी क्लीन निघली आहे आणि थंड झाल्यानंतर लगेच आपण कटिंग शटिंग करायला घ्यायचं. ह्याचं खूप छान टेस्टला झालता. त्यामध्ये मीठ घातलं आहे, तेल घातलं आहे, सोडा घातला आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच दहा ते बारा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. अगदी इन्स्टंट असा पौष्टिक पदार्थ घरच्या घरी छान तयार झाला आहे. कशाला जायला लागते तुम्हाला हॉटेलमध्ये ढोकळा खाण्यासाठी, इडली खाण्यासाठी? अगदी इडलीची छोटी बहीण म्हणली तरीसुद्धा चालते ह्याला. आणि मुगापासून केला आहे त्यामुळे हलका फुलका आहे. छान टेस्ट लागण्यासाठी इथं मी बटर चांगलं असं घासून घेतलं आहे किंवा तूपसुद्धा तुम्ही लावलं तरी चालतं. दोन्ही नसेल तर तेल लावलं तरीसुद्धा छान शायनिंग मारण्यासाठी ह्यावर घातले आहे. छान असं हे लाल काश्मीरची पावडर, त्याचा तिखटाचा वापर तुमच्या आवडीनुसार केला तरी चालतं. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर ह्यावर पेरून द्यायची, कटिंग शटिंग करून घ्यायचं, आडवे उभे कट मारून घ्यायचे आणि कट मारतानाच तुम्हाला कळालं असेल की आतून अशी छान असा हा ढोकळा शिजला आहे आणि व्यवस्थितरित्या कट झाला आहे. तर बघा, हे खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी, हिरवी चटणी, टमाटर सॉस तिन्हीसुद्धा गोष्टींना हा ढोकळा फिट होतो. किंवा तुम्ही चिंचेची चटणी के आहे तीसुद्धा खाण्यासाठी केली तरीसुद्धा चालते. खूप छान टेस्टला झालं. केल्यानंतर आमच्या मुलांचं तर मन ह्यामध्येच गेलं. माझा तर मुलगा ह्यामध्ये सतत हात घालत होता, गरम लागत होता तरीसुद्धा त्याचा काही मोह आवरत नव्हता हे खाण्यासाठी. शेवट त्याला एक बाजूला काढून दिलं ते खाण्यासाठी. छान असं आतून जाळीदार हे असा मुगाचा ढोकळा तयार झाला आहे. तर इदत वेगळं, नंतर ढोकळा म्हणजे जो आपण हरभरा डाळीचा तो वेगळा आहे आणि हा सुद्धा वेगळा आहे. मूग डाळीचा अगदी हलका फुलका नाश्ता नक्कीच तयार करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली किचनला सांगा आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई एकदम भारीच की ग. आणि आपलं सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.